हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की काही भागामध्ये उघडीप राहणार आणि काही भागामध्ये पाऊस राहणार.
हं, हं, हं.
तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या भागामध्ये उघडीप आहे, तर काही शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहे की की आमच्या भागामध्ये तुरळक पाऊस चालू आहे. तर काय राहणार सर आता पुढील हवामान अंदाज?
हं, हं, हं. आता आजची जर कंडिशन बघितली आपण अठ्ठावीसची, तर महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी वातावरण हे ढगाळलेलं नाही, जोरदार वाऱ्याचं पाहायला मिळणार आहे.
हां. हां.
आणि दुपारनंतर संध्याकाळच्या वेळेला संभाजीनगरच्या उत्तर भागांमध्ये काही ठिकाणी वातावरण बिघडणार आहे, सटकार येतील.
हां हां.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी थोडे थोडेफार येऊ शकतात. दुपारनंतरची कंडिशन आहे, पण असा धाक नाही की लगे खूप नुकसान होईल, काय होईल, शेतकऱ्यांनी करायचे.
हां हां.
आणि त्यानंतर थोडा धाक राहणार आहे, बराचसा, थोडा नाही बराचसा धाक आहे मालेगावच्या सिन्नर सटाणा पट्ट्यामध्ये, मालेगाव परिसर, धुळ्यामध्ये काही ठिकाणी, जळगावमध्ये काही ठिकाणी, बुलढाणाच्या उत्तर भागांमध्ये काही ठिकाणी आणि नागपूरच्या संध्याकाळच्या वेळेस काही ठिकाणी स्थानिक वातावरण होऊ शकतं, पण एवढं काही त्याच्यामध्ये मोठा व्याप नाही आहे.
हां. हां हां.
आणि आता जेवढं वातावरण मी सांगितलं त्याचा व्याप्ती खूप कमी, दहा ते पंधरा टक्के व्याप्ती आहे. ऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्के व्याप्ती जी होती पंचवीस सव्वीसला तुम्ही पाहिली आहे, ती व्याप्ती आता कमी झाली आहे, त्यामुळे मोठी काही काळजी करण्यासारखं काम नाही आहे.
हां. हां हां हां.
आणि वातावरणाचा जो परिणाम आहे तो पुन्हा एकदा उद्भवून येणार आहे, नवरात्र उत्सवामध्ये सुरू होणार आहे.
हां.
अकरा तारखेला, सहा तारखेपासून तर अकरा तारखेदरम्यान महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांना धुमाकूळ घालणार आहे. ते आठ नऊ जिल्हे जे आहेत ते काल प्राईम मेंबरशिपमध्ये मी डिक्लेअर केलेत, तीस तारखेला सर्वांना डिक्लेअर करून देणार आहे.
हां. हां हां. तर तर सर
आणि सोलापूर, हां बोला.
तर काही जिल्हे तुम्ही सांगत होते की उघडीप राहणार, तर शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की कोणते जिल्हे आहेत ते, तर थोडक्यात शेतकऱ्यांना सांगावा.
आता पूर्व मराठवाड्यातले सर्व जिल्हे, पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे हे उघडीपच्या रडारवरती आहे.
हां हां.
दहा पाच ठिकाणी पाऊस पडला म्हणजे तो काय पाऊस म्हणत नाही.
हां.
एक आहे, तुम्ही सुद्धा म्हणतात की तो पाऊस नाही आहे, तर चार दोन खेड्याला पाऊस पडला आहे.
हां. हां, बरोबर आहे सर. हं.
आता गडीमध्ये जे सोडलेले गावसुद्धा आहेत, जवळपास या दोन चार दिवसात काही काही एक एक दोन एक दोन गावं राहिले, त्यांना जर समाधानकारक असेल किंवा त्यांच्या यांनाही तिथे गरमीची लेवल वाढून थोडाफार, पण मोठी कंडिशन राहिलेली नाही आहे.
हां हां हां. आणि सर आता पुढील कंडिशन कशी राहणार, समजा जे पुढचा पाऊस आहे तर ते जोरदार राहणार की सर्वसाधारण राहणार?
तो मुसळधार राहणार आहे, विजांच्या कडकडाट राहणार आहे. मी ते प्राईम मेंबरशिपच्या लाईव्हमध्ये सांगितले शेतकरी मित्रांना, तुम्हालाही तीस तारखेला सांगेल.
हां. हं.
पण त्याच्यामध्ये असं आहे की व्याप्ती एका एका जिल्ह्याची जास्त आहे एकदमच.
हां.
आता मागचा जो पाऊस होता पंचवीस सव्वीस, एकदाच दिवशी मग त्याने वीस प बावीस जिल्हे घेत होता तो एका वेळामध्ये, तशी तशी व्याप्ती त्याची नाही आहे.
हां, बरोबर आहे. हां, तर सर काही मित्रांच्या कमेंट होत्या ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहो. तर पहिली कमेंट अशी आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये पाऊस कधी आहे?
छत्रपती संभाजीनगरचा पाऊस पडलाही आहे आणि तो निघूनही गेला आहे. आता तुम्हाला पुढच्या टप्प्यामध्ये पाऊस येईल, त्याची मी तीस तारखेला डिक्लेअर करणार आहे. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल आहे. जर चक्रीय स्थितीमध्ये रूपांतर झालं तर तो मोठा पाऊस मी सांगणार आहे.
हां हां.
क- कमी असेल तर पहिल्यासारखा पाऊस सांगणार आहे आणि त्याच्याही कमी असेल तर कमी सांगेल.
हां.
तोपर्यंत ह्या कमेंटला थोडं पाऊस पण ठेवा.
हं.
पाऊस कधी पडणार आहे यापेक्षा पावसाची उघाडी बाबतीत शेतकरी जास्त प्रश्न विचारतात.
हां.
तर त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलं आहे. आणि पाऊस हा नवरात्र उत्सवामध्ये कसा असणार आहे हे तुम्हाला मी सांगितलं सुद्धा आहे की पाऊस विजांच्या कडकडाट राहील.
हां.
काही आठ नऊ जिल्ह्यांची माहिती मी प्राईम मेंबरशिपमध्ये दिली आहे.
हां.
आणि त्या राहिलेल्या भागांना त्या, कारण की पाऊस पुढे येतो खूप, त्यामुळे शेतकऱ्यांना मी तीस तारखेला डिक्लेअर करणार आहे उद्याच्या दिवसामध्ये, परवाच्या दिवशी म्हणजे तीस तारखेला.
हां, बरोबर आहे.
त्यामुळे काळजी करू नका, कोणते जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्याला भयंकर परिस्थिती होईल.
हां, हां.
आणि तत्पूर्वी जर थोडक्यात सांगायचं म्हणलं तर हा सहसा दक्षिण महाराष्ट्र येणार आहे याच्यामध्ये रडारवरती.
हं.
उद्या एकोणतीस तारखेला आणि तीस तारखेला सोलापूर जिल्ह्यात थोडं सतर्क राहायचं आहे, पाऊस बनण्याची शक्यता दाट आहे.
हां. हं.
त्यामध्ये सातारा, सांगली जिल्हा पण येतोय, कोल्हापूरसुद्धा येतोय.
हं.
आणि उद्या पासून किंवा तीस तारखेपासून काही ठिकाणी म्हणजे कर्नाटक जो भाग आहे तो संपूर्णपणे महाराष्ट्रात जे धुमाकूळ झाला त्या भागांमध्ये होणार आहे. एक तारीख त्यांना दिलेली आहे.
हं.
त्यामुळे जे काय कोणी पाहुणे वगैरे कर्नाटकमध्ये असेल तर सतर्क राहा, अलर्टवरती राहा, विजांचा कडकडाट खूप आहे.
हां, हां.
तर ठाकरे सर या रेकॉर्डिंगमध्ये इथेच थांबतो.
बरं.
नेक्स्ट टायमाला त्यांना सगळी सविस्तर माहिती देण्यात येईल. ठीक आहे.
Okay, okay. धन्यवाद सर.
हो.